Dharm dhwaj news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता पाहूया एक विशेष बातमी.
अतिरेकीरूपी लागलेली कीड नष्ट करण्यासाठी भारतीय जवानांना बळ मिळो या वैश्विक कार्यासाठी गाणगापुरातील दत्त मंदिरात दत्तयज्ञ, दुर्गा सप्तशती हवन, दत्तात्रय गुरुचरित्र पारायण अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
ಮ್ಯಾಗಿದ್ರೆ ನಾವು ಬಾಟ್ಲಿ ಎಲ್ಲಿಡ್ಲಿ? ನಾನು ಏನು ಇಡ್ತೀನಿ?
ಸ್ವದೇಶಿ.
ಸಮಾಧಾನ.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पापी अतिरेक्यांविरुद्ध राबविण्यात येत असलेल्या लष्करी मोहिमेत यश लाभो यासाठी विशेष प्रार्थना समस्त पुजारी आणि गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. भारतीय जवानांना बळ मिळो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
वंदे धर्म की जय हो, धर्म की जय हो. भारतीय सैन्यರಿಗೆ, भारतीय सैन्यರಿಗೆ, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे.